भुषा न्यूज पोर्टलमा दखो मी कसा पावरा बोलणे हंडो हो। आज मी इना धडगांव तालुका नंदुरबार जिल्हाम अति दुर्गम भाग आणि पर्यटन स्थळ म्हणून जो नंदुरबार जिल्हा एक विशेष पर्यटन स्थळ म्हणून आपू उलखतला, जोहलो सावऱ्या दिगर पर्यटन स्थळ से, तोहलो एक भुषा पर्यटन स्थळ से। चाहे एक नर्मदा मातान मंदिर से, रेवा माया मंदिर से, आणि चाहे वर्षन एक वारी मकर संक्रांत निमित्त चाहे एक धार्मिक कार्यक्रम दुई दिहन करी बोरायतलू। तिना कार्यक्रममा खूब नंदुरबार जिल्हा मायला किंवा महाराष्ट्राम दखा किंवा एमपीम दखा किंवा गुजरात दखा जा नर्मदा मैयान देव भक्त नाही दर्शन लेणे आवतला। दर्शन लीन, इन नर्मदा मातान दर्शन लीन आणि नाही जो भुषा पॉइंट पर जो मंदिर से तुहु नर्मदा मैयान तीन मंदिरमा जान दर्शन लेतला। यो एक पर्यटन स्थळ विशेष नंदुरबार जिल्हामा आपू नाव लौकिक देखणे जुडतलो। यो भुषा गाव होलो से की नंदुरबार जिल्हाम दखो जर आवणो ये ते आपू धडगाव आवणो है, धडगाव दखो आपू जर भुषा पॉइंट आवणो ये ते आपू सीधो एक दुई मार्गा से, एक उमराणी रोड आणि एक बिलगाव रोड। ते उमराणी रोडमा दखा जर आव्या तुमु ते पेल्लू ज उमराणी गाव लागे, त्याच्यानंतर आमला लागे, आमला नंतर काल्लेखेतपाडा लागे, नंतर निमखली गाव लागे। निमखली गावम दखो तुमु गेदाम आहोत, गेदाम दखो बिलगाव खुटालीपाडा आहोत, खुटालीपाडा दखा तुमु ऊपर माडगाव आहे, माडगावम जान तुमु माडगावम जाहोत, ते माडगावम दखो तुमु खर्डी लागे, खर्डीम दखो भुषा लागे। यो एकूण 25 ते 30 किलोमीटर अंतर धडगाव दखो से तुहो। ते आखा बराच धार्मिक स्थळ किंवा सर्वसामान्य किंवा प्रशासकीय जोहला ज्या बी माणस ताच्या इन भुषामा आवीन एक आनंद लेतला, एक निसर्गान आनंद लेतला किंवा इन नर्मदा नदीन देवन दर्शन लेतला किंवा इन मंदिरन दर्शन लेतला। आणि नाही एक देखण्यासारखं खूप मोठं जंगल से। इना जंगलमा रेवा मैया नंदुरबार जिल्हाम 54 किलोमीटर विस्तारित से तीही। एने आपणो इनखर पश्चिम खर बाले ते आपू सरळ इनखर खूब डुंगरे देखाणे होन रहा। आणि इनखर पूर्व खर बाले ते आपू अडद्या बादलन डुंगरे देखाणे होन रहा। ते ओहलो एक पर्यटन स्थळ से तो नाही माणहे आवणु जुवे। मी आव्हान करतुलू, यो सेलो पर्यटन स्थळ धडगाव तालुकाम काल्लीच जागे निमदे। अत्र हाजो पर्यटन स्थळ देखणे से एकदम झाडे जुडे घर एकदम निसर्गरम्य वातावरण। અને नाही आव्यानंतर एवी नवीन या आपणा खर्डी my tower से, माल माय आपणा एअरटेल BSNL tower से, खर्डी my Airtel tower से, डुबखाटा मा आपू चाहे BSNL tower देखणो या आपू यो बमाणा मा एअरटेल टावर से, सावरिया दिगर मा एअरटेल टावर से। तर आपू नाही जर ऑनलाईन काही फोटो काढणो ये किंवा ऑनलाईन व्हिडिओ बनावणो ये किंवा ऑनलाईन काय तर आपू काय बी ऑनलाईन आपू शूटिंग करणो ये ते नाही आपू लाईव्ह बी कर सकतला। तो हलो एक निसर्गरम्य वातावरण से। तो नाही जागे बिलगाव एक धबधबा से आपणो, ते चाहे आप धबधबा बी बाल सकतला, सावरिया दिगरम पुल बाल सकतला। आणि आपू इनखर जर बान्ने गया ते नाही एक घेंदा मा एक ओहलो से तो गुडी म्हणून चाहे बी एक मस्त धबधबू से तो हो, यो एक पर्यटन स्थळ से। तर नाही आदिवासी समाज आणि इतर समाज नाही आवणू जुवे। यो भुषा पॉइंट कही दिले, त्या भुषा पॉइंट आजूबाजू एक खूप मोठं जंगल से, जंगलम तुम।